नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर सोलापूर मार्केटचा रिअल कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे आवक आणि भाव कसा मिळाला आहे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर आज सोलापूर बाजार समितीत कांदा आहे आवक आलेली आहे 32,166 क्विंटलची सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात असून सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव सोलापूर बाजार समितीमध्ये 1150 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये 2100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज 200 ते 300 रुपयांनी कांदा दरात घट बघायला मिळालेली आहे.